स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रायगड जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लू बरोबरच आता लेप्टो आजाराचे रुग्ण सापडून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अलिबागसह पेण, माणगाव, रोहा, मुरुड या पाच तालुक्यात लेप्टोबाधित सतरा रुग्ण आढळून आलेत. त्यांच्यावर अलिबागमधील जिल्हा रुग्णालयासह पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. कोरोना या महामारीमधून देश कुठे सावरत असताना चीनमधून आलेल्या एच एम पी व्ही या व्हायरसनं भारतात शिरकाव केल्याची माहिती समोर आली होती. मात्र एका पाठोपाठ एक गंभीर आजार देखील समोर येऊ लागल्यानं नागरिक भयभीत झालेत. रायगड जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लू बरोबरच आता लेप्टो आजारानं डोकं वर काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. दूषित पाण्यामध्ये बराच वेळ राहिल्यानं तसंच प्राण्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून होणाऱ्या आजारावर योग्य वेळी उपचार न घेतल्यानं लेप्टोचा धोका होत असल्याचं सांगण्यात येतंय. उंदीर घुशीसारख्या वाढत्या प्राण्यांच्या संख्येवर निर्बंध न राहिल्यामुळे लेप्टोस्पायरोसिसचे प्रमाण वाढल्याची शक्यता वर्तवण्यात येते. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून लेप्टोचे रुग्ण सापडू लागलेत. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच अठरा जानेवारीपर्यंत सतरा नागरिकांना लेप्टोची बाधा झाल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आली होती. या रुग्णांना अलिबागमधील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी नऊ जणांची प्रकृती सुधारल्यानं त्यांना उपचार करून सोडण्यात देखील आलंय. तर पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात एका रुग्णाला अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं असता त्याची देखील प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं. जिल्हा रुग्णालयात बाह्य रुग्ण कक्षात झालेल्या तपासणीमध्ये सहा रुग्ण लेप्टोस्पायरोसिस संशयित असून त्यांची प्रकृती चांगली असल्याचं सांगण्यात आलं. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, पेण, माणगाव, रोहा, मुरुड या तालुक्यातील रुग्ण सापडून आलेत. त्यात अलिबागमधील सात, पेण मुरुडमधील प्रत्येकी दोन, रोहा माणगावमधील एक लेप्टोस्पायरोसिस रुग्ण असल्याची माहिती उपलब्ध झाली असून हे सर्व रुग्ण ग्रामीण भागातील आहेत असं सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.